मराठा आरक्षण मिळाल्याने पाळे खुर्दला जल्लोष. सकल मराठा समाजाचे नेते श्री मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन करून मराठा समाजाला ओबीसीतून शासनाकडून आज अखेर आरक्षण मिळवून दिल्याने संपूर्ण पाळे खुर्द गावात फटाक्यांची आतिषबाजी करून एकच जल्लोष करण्यात येऊन एक मराठा लाख मराठा मनोज जरांगे पाटील जिंदाबादच्या घोषणा देऊन सवाद्य मिरवणूक काढून देवी मंदिराच्या चौकात आरक्षण सांगता छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून करण्यात आले. हिंदवी स्वराज्यापासून तर आजपर्यंत आज आपण बघितले तर जो पण काही संघर्ष या समाजाने केला तो सार्वभौम होता. पानिपतची लढाईपासून ते हिंदवी स्वराज्य मिळेपर्यंत जे पण काही रक्त सांडले असेल ते फक्त ह्याच समाजाचे. सर्वजण हितायचा नारा देखील याच समाजाने दिला. सर्वांना अन्न पोटभर मिळावे याकरिता या मातीत खलसुद्धा हातात घेऊन कुणबी म्हणून बळीराजा बनला तो हाच मराठा समाज. सर्वांना आश्रय देणारा हाच मराठा समाज, ज्याने सर्वांची संगोपनाची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेऊन या महाराष्ट्राच्या व देशाच्या भूमीला तारले, पण कधी स्वतःच्या कुटुंबाचा व मुलांचा विचार केला नाही. परिस्थिती बदलली, आधुनिक शिक्षणाचे युग आले. या बदलत्या युगात देखील हा समाज शैक्षणिक बाबतीत मागे राहिला नाही. आरक्षणाच्या भीतीमुळे नोकरी व्यवसायाला मुकावे लागले व बेरोजगारीची तलवार स्वतःच्या मानेवर ठेवून जीवन जगावे लागले. शेती कसणारा कुणबी तेथे हतबल झाला तो म्हणजे शेतीचे विभाजन होऊन एकराचा गुंठ्यावर आला. कधी दुष्काळाचा सामना करावा लागला तर कधी शासनाचा शेतमाल धोरणाचा फटका बसला. अशा एक ना अनेक कारणाने हा मराठा समाज लढवय्या पण मागास बनला. या समाजाच्या पुढील पिढीसाठी आरक्षण मिळणे हे महत्त्वाचे होते. ते आज मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला अखेर यश आले.
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मोठ्या प्रमाणात आंदोलन झाले. एक चार ते सहा महिन्यापासून माननीय ज मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाची धुरा आपल्या हाती घेतली आणि आज त्यांच्या प्रयत्नांना यश मिळालं आहे. सर्व त्यासाठी सर्व मराठा बांधव त्यांचे सदैव ऋणी राहतील. आजपर्यंत मराठा समाजाला कुठलीही गोष्ट सहजासहजी उपलब्ध मिळालेली नाही. कोटीचा संघर्ष करावा लागतो आणि हे त्रिकाळ सत्य आहे. आणि या संघर्षातूनच आज मनोज जरांगे पाटील सारखा एक गुणहरी व्यक्तिमत्व आपल्या समाजाला लाभलं आहे, तेही आपल्याला महत्त्वाचं आहे. आज त्यांनी याही पुढं असंच चांगलं समाजासाठी काम करत राहावं हीच आम्ही सर्व मराठा बांधव त्यांच्याकडे अपेक्षा करतो.
तर पाळे खुर्द परिसरामध्ये सर्व मराठी बांधवांनी जल्लोषात या निर्णयाचं स्वागत केलं. तसंच मुख्यमंत्री शिंदे साहेबांचंही आम्ही या सर्व मराठी बांधव आभार मानतो. बस एवढीच अपेक्षा आहे त्यांनी की यापुढेही ह्या निर्णयाचे शेवटपर्यंत लढा देऊन सर्व मराठी बांधवांना न्याय द्यावा, हीच अपेक्षा.
आपले मराठा नेतृत्व करणारे संघर्ष योद्धा श्री मनोज जरांगे दादा यांच्या अथक परिश्रमाने आपल्या मराठा समाजाला आज कुणबी या जातीमध्ये ओबीसी प्रवर्गात आज आपल्याला जवळजवळ शंभर टक्के आपल्याला हे मिळणार आहे, आरक्षण मिळणार आहे. त्या आरक्षणासाठी मनोजदादांनी जे रक्ताचं पाणी केलं त्याला आमचा सलाम आहे. आमच्या पाळे खुर्द गावातर्फे त्यांचं आम्ही हार्दिक अभिनंदन करतो.
Twenty four live Maharashtra news bureau, Nashik.